नाही, सिद्धा तू पकड, मी पकडू काय?
पकड.
आईच्या गावात
अरे ती जा जा पकड.
पुढे जाय, खड्डा आहे, खड्डा आहे पुढं.
येतील. हां आहेत आहेत आहेत. वर आली वर आली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण चाललोय कुर्ल्या पकडायला. आमच्या इकडे किरव्या म्हणतात, बाकी ठिकाणी कुर्ल्या म्हणतात, अजून भरपूर काय काय म्हणतात. प्रत्येकाकडे अलग अलग पद्धत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चढणीचे मासे असतात तर त्यांचं बांधण कसं असतं, नदीवरती कसं असतं हे तुम्हाला दाखवलं आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण कुर्ल्या पकडण्यासाठी जातोय. बघूया आज कुर्ल्या भेटणार आहेत का. हवा तसा पाऊस नाही आहे पण बघूया. मी आज आलो आहे माझ्या आत्याच्या गावी आणि इथे आपण कुर्ल्या पकडण्याचा एक व्हिडिओ शूट करतोय. किती भेटतील, काय भेटतील किंवा नाहीसुद्धा भेटणार, पण बघायचं आहे आपल्याला. माझा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असेल असं बाहेर रात्रीचं शूट करायला जाणं वगैरे. आता आज दिवसभर पावसाने थोडं शांतता घेतली आहे, पाऊस पडला नाही. पण खरं तर कुर्ल्या पकडायच्या असतात तेव्हा पाऊस असावा लागतो, पण आज नेमका आपण आलो आहे आणि पाऊसच गेला आहे. पण बघूया आज जर भेटल्या तर किती भेटत आहेत, कशा अजून आपण अलग अलग ठिकाणी जाणार आहोत पर्यातून वगैरे, तो सगळा प्रवास या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर कोणी नवीन असतील चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करा.
आले आले भवानी झाले.
मित्रांनो जाता जाता आम्ही बाईकने निघालोय आणि रस्त्यावरतीच पहिले आपल्याला कुर्ले भेटले. आपल्याबरोबर आता आपण 6 जण आहेत. आता या भावानं पकडला नाही, माझा आत्याचा मुलगा आहे सिद्धू, छत्रीत पकडला नाही. सावकाश.
अच्छी अंगठा अंगठा हे कर. थांब थांब थांब. हा सोड, छत्री सोड, छत्री सोड.
हा शाबास. हे इथं लाईटवर धर, लाईटवर धर.
दाखवायला इथे दाखव.
हा हे बघा आपल्याला आता भेटल्या, पहिली भवानी झालेली आहे है ना. म्हणजे आज भेटतील ना रे?
लाव गाडी
ते इथं उभी होती म्हणजे.
भेटणार भेटणार.
चल घे पिशवीत घे.
नाही चला मित्रांनो, कालोखातून निघालोय आम्ही आता. इकडे आम्ही आता कुर्ल्या शोधायला जाणार आहेत. एक उद्गा पहिली भेटले. आता काळोखात ना काय काय फक्त मला वाटतं बॅटरीत दिसणार आहे तुम्हाला फक्त, पण बघूया मेन मेन शॉट जे जे दिसतील ते तुम्हाला दाखवतो. दुसरी भेटलेली आहे.
दाखवा चल, दाखवा दाखवा, चल दाखवा.
काय मोठी काढ.
हा
दोन झाले.
हा
दोन इथे खाते हा बोकड.
मित्रांनो आता आम्ही काळोखात ना या पर्यात जाणार आहेत खाली खाली. बघूया आता काळोख आहे, प्रत्येकाकडे एक एक बॅटरी आहेत. अरे सरायला होतं रे.
आता आपलं रेनकोट फुल घे.
चिखलात पाय. आता आम्ही आहे ना ढोपरभर पाण्यात ना, ढोपरभर पाणी आहे आणि त्याच्यातून पर्यातून जातोय. अरे एक डेंजर एक्सपिरियन्स आहे फर्स्ट टाइम आपला.
पकड पकड. हो कुठली गाडी?
कुठं आहे? भेटली काय?
चांगली
हा टाक टाक टाक, पिशवी टाक.
अरे हलवू नकोस पाणी पुढे काय पुढे.
मला अजून एक भेटली कुर्ली.
तिकडनं ते असं होय होय तिकडनं
काहीतरी भेटलं, परत भेटली एक.
बारकीच वाटते, मोठे नाही रे, लय मोठे होते.
बारीक बारीक भेटतात काय?
हे हॅलो
हां, नाही तर त्या वरती येतील
येते वरती.
लगेच, चापकन पकडतात.
प्रो माणूस आहे, प्रो माणूस.
परत एक भेटले. आपण फक्त आज शूट करणार आहे, बाकी हे पकडणारे हे सगळेच आहेत.
काय रे सिद्ध तू पकड, मी पकडू का?
अरे ती दादा पकड,
पुढे जाय, खड्डा खड्डा पुढं.
ती बघा पकडतोय भाऊ. अशी अरे गेली पुढं, जा.
आई हे पडली. थांब थांब सिद्ध थांब, सिद्ध थांब. हे छत्री आहे अंगठावर आहे ते बच्चे, छत्री आहे. छत्री पकड, मोबाईल पकड.
छत्री पकडू नका.
म्हणून तर मी म्हणून तर सोडलं मी.
टास्क आहे, टास्क आहे. सावकाश रे, हात सांभाळून.
चावला तर सोडणार नाही.
होय म्हणून तर मी अरे मी एकच आंगडा पकडला ना.
हे सांभाळ नाही तर
अरे असा पकडत पण झाला. आता वर उठव तिला, असे उठव फक्त.
आमच्या आता गाव मोठा होतो.
अरे हा ओके ठीक आहे चल.
कडक पकडले रे, कडक.
भेटली काय? काय टेक्निक आहे सिद्धूला. देऊ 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 तिला. हा हा बस, सिद्धूला टेक्निक आहे. हा बघू जरा असं
राहत नाही बाबा.
येतील. हा आहेत आहेत आहेत.
मोबाईल
वर आली, वर आली. <laughs> ठेवून दे, ठेवून दे, चल.
वर नाही परत जातील सगळे. भवानी काय इथे छत्री पकड नाही.
सगळेजण बॅटऱ्या घेऊन आम्ही निघालेले.
छत्रीमुळे मला पकडत नाही रे ते.
काळोखात ना काय जास्त दिसणार नाही. 4-5च भेटल्यात अजून, पण अजून पुढे पुढे भेटतील. बघूया किती भेटतात त्या. आता त्याची सुरुवात आहे. कुठना कुठना जातोय काय समजत नाही. <laughs> थांबा रे सावकाश. बिलात हात घातला नाही. सावकाश हा.
भेटला का?
पकडलाय ना, आला तर ठीक, नाही
अरे बघ, बिलात हात घालून काढला नाही. डेंजर माणूस आहे.
दोन पकडत्या.
ए नीट बघितलं नाही.
ही बघ, याला पण भेटली. पण बारीक बारीक भेटतात अजून, साधा मोठ्या आकाराच्या नाहीत.
मोठे ते भवानी होते सुरुवातीला, पण बारीकच होते.
मोठी नाही रे, ह्याला असे
हा
हिरव्यांची एवढी अशी नाही.
किरव्यांचे असतात ते. काय
काय नाही.
नाही, कोणतरी होतं ते, दुतोंडी दुतोंडी होतं ते. हे बघ इथं
ए ते सोडलं बघ तिकडला बांध.
कुठला?
सोडून
दुतोंडी होतं ते, दुतोंडी तिथं.
काय
हा पायाखाली होतं. अरे ते बारीक असतं, एवढं छोटंसं असतं दुतोंडी.
अच्छा.
हे सांभाळून करायचं काम <laughs> ह्याच्यातनं फिरताना, कारण इथं ही बिळं आहेत.
अजून अजून धमकून पडवला मग.
<laughs>
हा
थांबा थांबा थांबा.
हा भेटली भेटली भेटली.
तेवढी होती, लई मोठी होती.
मस्त भेटलं. ह्याच्यात बघितलं, ह्याच्यात बघितलं,
हा या आकाराच्या भेटल्या पाहिजे,
बघितलं बघितलं, टाकलून लांब आहे.
बघितलेला आहे.
कोपऱ्यात नाही गेला सध्या. कोपऱ्यात.
केला केला.
ही साईज भेटली पाहिजे ना.
हा,
ह्याच्यापेक्षा मोठे आहेत काय?
होय काय?
सुरुवातीला भेटलेली असल्या.
ओके,
ह्याच्यापेक्षा
परत भेटला, मोठा आहे. बघू बघू, थांबा थांबा, साईज दाखवा, साईज
हात घालून चढायचा
थांबा थांबा.
दाखवा. अरे हा, अहो केवढा मोठा भेटलाय.
असा हात घालून चढायचा गेला तुम्ही.
खतरनाक आपल्या भेटल्यात नाही.
गिला होती
हे वरती बंद कर. <laughs> चला, एक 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 भेटतायत, म्हणजे आपलं असं फेरी फुकट नाही जाणार आहे.
ते गोणी आणलं का ते कामाला येणार वाटतं.
गरम पाणी.
गोणी.
काय
कोण कोणी घेऊन
मित्रांनो हे बघा, आता पहिला पाऊस आपला सुरुवात झालेली आहे पाऊस पडायला. आता मान्सून पण आता थोड्या दिवसात येणार आहे. पण इथं आपल्या इकडे कोकणात उपलाडं होतात, जिथनं झरे बाहेर निघतात, पाणी उमलतं ज्याला बोलतात ना, ते हे असं इथनं अशी भरपूर आता बिळं आहेत की ज्याच्यातनं पाणी उमलतं, म्हणजे झरे, नैसर्गिक झरे, ते आता पुन्हा त्याच्यातनं पाणी व्हायला सुरुवात झाली. मित्रांनो आम्ही आता रात्रीचं इकडे फिरतोय खरं, पण हे कातळावरून फिरणं आहे ना जरा कसं आहे, धोकादायक आहे, कारण आता सुरुवातीचा पाऊस आहे आणि एकदम बुलबुटीत झाला आहे, त्याच्यामुळे पाय सटकू शकतो आणि पाय सटकला की डायरेक्ट आपटला, असं आहे सगळं.
कम काकी पडते तुझ्या सकाळी.
पण हे डेंजर आहे रात्रीचं असं फिरणं वगैरे, कारण ह्या पाण्यातून कोण असेल कोण, हे जरा डेंजर आहे सगळं, रिस्की आहे.
काय काय तुम्हाला सांगितलं इकडनं जावा,
पाणी गडूल करू नका.
थांब ना रे, पाणी नको गडून त्या
खेकडा असेल मला माहिती आहे.
राहिली आता.
शांत होऊ दे. नाही इथंच आहे ती.
चावलंच तिथं.
म्हणून तर त्यांना काय सांगितलं होतं माहिती आहे का, ह्या साईडनं जावा, धर पकड.
थांब थांब
मग त्यांना काय सांगितलं माहिती आहे का, ह्या साईडनं जावा, तर ऐकलं नाही चालेल, आपला खरा केला नाही.
थांबा. तुला खाली बघत नाही सिद्धू तू.
ती आत पुढे गेली,
नक्की होती का पण?
ठीक आहे बघ.
ए तुम्हाला काय सांगितलं तुम्ही, ह्या साईडनं जावा, तुम्ही ऐकलं नाही.
पकडली.
ठीक आहे, गावली.
हा मग काय सांगतोय मी, ए नीट बघित जावा रे.
भेटली.
होय हे घे, घे.
मग तुम्हाला सांगितलं
सोडायची नाही एक पण. सिद्धू चंद्र बघतोय खाली बघ.
अरे ना रे अशी बोलो.
तुला सांगतो कुठली आहे.
पायाखाली घपकन आली.
त्या पाण्यात चंद्र दिसतोय ना धवळ.
ए चायला पुढं पुढं बघित जा, तेवढीच बघित नको जा,
हा भेटली भावाला अजून एक.
पाठी पण असेल कुठली, नाही तर त्याच्यावरती धाव नको राव.
ये पिशवी आण, पिशवी आणतो अशी.
होय, सगळेजण चाललेत कालोखात ना, पाण्यात ना.
दुसरं दुसरं तलाव आहे
भेटलं पाहिजे.
खाली हॅलो. हा जा आता दाखव.
पिशवी एवढी एवढी झाली बघ.
हा या बघा, आतापर्यंत आपल्याला एवढे भेटलेत. कशा करतायत कुरकुर कुरकुर आली वर. अरे ये
ए इकडे ये, चल. चला बघ बघ रे,
चलावर आपण
सावकाशी सावकाशी. हा बघा आपला एक मित्र आहे तिकडं, तो चाललाय तिकडे, एकदम लांब आहे.
हळू पडू नको फक्त.
ना एरी आला ना हा इथे दिसतो.
मित्रांनो आता आम्ही आहेत ना एकदम असा कातळाचा सडा आहे, त्या सड्यावरनं जातोय आणि त्या सड्यावरती अशी डबकी आहेत मोठी मोठी एकदम, जिथं आता पाणी साचलंय आणि त्याच्यात आता कुर्ल्यांचा रावटा आहे जास्त करून.
पार आहे डायरेक्ट.
अशा ठिकाणी आम्ही आता जातोय परत, अजून नवीन ठिकाणी आम्ही परत चाललोय. काळोखात ना मी आपलं काय शूट दाखवू शकत नाही, पण जे आपण आता फक्त जे सांगतोय ते ऐका बघा. कुठे आहे?
ह्याच्यात पण आहे, ह्याच्यात गेली कसली माहिती आहे ना,
ये ये.
भेटली?
नाच कलर दिसत माहिती आहे ना. हे तिकडे रे छत्री आता नाही भेटणार, जाऊ दे, जाऊ दे ना.
बघा भेटले अजून.
काय करू
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दोन फॅमिली.
थांबा थांबा, टाकू नका.
डांगा बघा ना, हे डांगा बघ कसा काढला नाही बाहेर तो.
अरे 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 अरे, ही बघा केवढी आहे.
धरला नाही त्यांना, धरला नाही, धरला नाही, धरला नाही बघ.
दाखव बॅटरी दाखव. कशाला कोणा पकडला?
अहो गोपाने बघितला नाही.
अरे खतरनाक साईज आहे ना, खतरनाक साईज आहे ही पण.
हे काय ह्याच्यापेक्षा बाहेर आहे मग.
ह्याच्यावरून अजून मोठ्या भेटतील.
ही साईज बघ,
हा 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 जबरदस्त. चला
त्या बेडकांची साईज बघतोय.
भाई पिशवी दाखव आपली केवढी झाली. हा हे बघ, वर आली, वर आली बघ, हे बघ वर आली बघ. हॅलो
ही बघ, एक साईज आहे बघा.
हा हा जरा बॅटरी पाजव त्याच्यावर.
ही बघ एक साईज.
ही बघा ही साईज आहे ना, ही एक हाय. जरा दाखव सगळीकडे फिरवून.
लय लय साईज.
हा <laughs> बेडू काय 4 जणांना पुरेल. हा परत अजून एक भेटलेले आहे.
ए तिकडनं बघितले नीट.
अजून एक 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 भेटत जात आहेत. आम्ही आता शोधतोय काळोखातून. मधीच आता कमी भेटत होत्या, पण आता परत भेटायला सुरुवात झाली.
हा का नाही बघत
मोठी जाऊ दे.
बघ कडक.
मोठी साईज, कडक. चावली ना? ठीक आहे,
हा तुम्ही ते इकडे नाही बघायचा, इकडे बघायचा. काय
ही बघ
घ्या पकडा की. हे बघ दगडा खाली.
पकडा पकड. हे कोण कोण व्हिडिओ बनवतोय?
आता पकडणार कोण?
तिथं घे
आता आता व्हिडिओ स्नॅप काढ दे.
कुठे आहे?
काढू का? थांब. हा पकडला ना.
ओके,
आईला कधीपासून पकडतोय घे.
त्यांनी पण पकडला नाही,
बारकी पकडलेलं आहे.
यांना पण भेटली.
मोठं ते मी तुम्हाला पकडायचं तोपर्यंत दुसरी बघतो, मग ती परत
पकड.
हा दाखव,
असं आहे मोठं.
भेटले. टाक.
चला मार पण मोठे.
हा म्हणजे काय हातात
चला वाडी.
हे नाही संपलं इथं.
हे पकड, तरी पकड.
हा हा मित्रांनो, आम्ही आता पऱ्यापऱ्यातून जे जातोय ना, आता एक टोक जिथं पर्याचं संपलं तिथपर्यंत आलेले.
चल पुढं नाही रे. चल हो पकडले. अरे पकडू ना. पकडले दोन भावाने दोन झाले.
तर भेटल्यात बऱ्याचशा हिरव्या, बघूया अजून जाता आता भेटल्या तर.
आता मोडायचे.
हा.
Hello hello.
हलवलं तर वरती येतात जास्त, म्हणून जास्त हलवत नाही.
अरे त्या खाली पडणार.
बघ एवढं भरलं मग किती बघ, एवढंच बाग राहिला.
किती आलं?
केवढे आहे? एकच आंगडा आहे तिला.
एकच अंग आहे. थांब थांब थांब
एकटीच आहे ते, एकटीच आहे.
मी काय थांबू बस.
थांब थांब.
पकड. ए बाबा हात.
अंगठा पाहिला पकड. हा
हा अंगठाला पप्पी घ्यायला बोलतेस की काय आता?
कुठे गेला?
अ अंगठा साधलाच त्याचा.
गावात नाही म्हणजे काय? हा इथं तो तिकडं होतो, कुर्ली तिकडं.
हा अंगठा घे तिचा.
जाऊ दे.
काय आजारी आहे की काय ती?
अरे अंगठा तोडला ना.
नाही अंगठा सोडतात,
अरे अंगठा उचल, अंगठा उचल.
त्या जीव असेल ना.
अंगठा सोडतात, सोडून टाकतो,
का
सोडते ते अंगठा.
सोडून टाक, सोडतात अंगठा.
अंगठा असा आहे, त्या जीव असतो.
होय काय? फिर से मिल गया
जवळ त्या बिलातून काढले.
इतना ना. ओके चलो मित्रांनो, आता आम्ही बऱ्याचशा पकडलेल्या, पण अपेक्षा नव्हती की एवढ्या भेटतील म्हणून, पण आता भेटल्यात. मी दाखवतो तुम्हाला किती भेटल्यात त्या आम्हाला. दाखव रे. या बघा एवढ्या एवढ्या आहेत. अरे वर वर आली, वर आली, वर येत आहेत. पिशवी लहान आहे तर ते वर येत आहेत त्या. हे बघा. नाही नाही, आता बांधून ठेव, बांधून ठेव. घरात आपण परत खोलूया आणि दाखवूया. हे बघा, हे मित्र आहेत आपल्यासोबत आज. हो, तुझं नाव काय? सिद्धेश. सिद्धेश. हा केतन आहे, हा नितेश आहे आणि हा आपला सिद्धू आहे, माझ्या आत्याचा मुलगा आहे हा.
नितेश
आणि मेन आपल्यातला आता जे पकडणारे म्होरक्या म्हणतात ना, तर ते तिकडं आहेत, ते आता फिरून आलेले आहेत. <laughs> त्यांनी भरपूर पकडल्या नाही सगळ्या, त्यांना इकडची सगळी माहिती आहे.
नाही का? चला.
चला वरती येतील काय?
ते आताच बनवा, नाही तर मरून जाते सगळे.
ते आता काय बनवतोय?
खुसुरात काय तू मरून जाते सगळे, मग फायदा नाही त्याचा काय.
हे वर आली.
हा हा हा,
ए फायदा नाही का त्याचा?
पाणी टाकले.
ते एक नेलं.
त्या नाही येणार, किती वर आले तरी नाही येणार.
मारतात एका ना काहीतरी टाळं टाकतात
काय का मला मारणार
मग ते मोडून दे, मग उकडून ठेवलंय.
पोर तर मोडतील तर हाटे पोरे कामा, आम्ही जातो घरात.
त्याच्यातली एक मारली ना वाटतं.
कुठं आहे ती?
एक मारले
काय मग
ती डेंगा तुटलेली माहिती आहे ना,
उकडून ठेवलं नाही तर म्हणला.
हा ते तीस तीस.
सोडला ती केली. मित्रांनो, ह्या एवढ्या भेटल्यात बघा आम्हाला, तरी पण आज अपेक्षा नव्हती एवढ्या भेटतील त्याच्या, पण चांगल्या भेटल्यात,
पण भवानी चांगली झाली, त्याच्यामुळे सुरुवात पण चांगली झाली.
चांगल्या भेटल्या भरपूर.
मोठी पकड काय?
हे इकडे ते पकडून द्या.
काढा एक
मी कशा पकडून देऊ, तू पकड. अरे त्या आईला
चिमटा.
अरे
काय बघ, असा हात घालायचा आणि अशी पकडायची.
अरे
काय त्याच्यात काय आहे त्या
अरे टाकला ती खाली,
आता काढा लागली बाहेर बी काढा.
खाली टाकलं ती.
अरे नाही तिला आधी कशी आईला कुठल्या पकड.
अरे
हा, म्हणजे वास नाही येत.
पाऊस नसेल तेव्हा.
त्या खिडक्या खाली आता सावकाश कर.
ओके थांब. मित्रांनो, आताच आम्ही घरी आलो आणि सर्व एकत्र केलेल्या कुर्ल्या जेवढ्या पकडलेल्या होत्या तेवढ्या, आणि आंबेडमध्ये आलो आहे आणि इथे खास फक्त हे व्हिडिओ करण्यासाठीच मी आलो होतो.
वास पडला.
पण खरंच लकी आहे की आपल्याला आज जाऊन पण सीझन नसताना सुद्धा आज एवढ्या भेटल्यात. आम्ही 6 जण होतो, तर भरपूर ठिकाणी ठिकाणी गेलो. म्हणजे हा जो भाग आहे तर तो पूर्ण कातळ भाग आहे की ज्याच्यामध्ये पूर्ण असा प्लेन भाग आहे आणि काय काय ठिकाणी मध्ये परे आहेत. पण या कातळावरती मध्ये अशी डबकी आहेत, मोठमोठी डबकी आहेत ज्याला बावली म्हणतात. तर त्याच्यामध्ये फिरून अगदी ढोपरभर पाण्यामध्ये सुद्धा आम्ही फिरलो. हा माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. पण काय काय वेळेला हे डेंजर असतं. आता पाऊस थोडा कमी आहे, पण जेव्हा भरपूर पाऊस असतो त्यावेळेला आपल्याला पाण्याचा सुद्धा अंदाज नसतो, तेव्हा ही काळजी घ्यावी लागते. अजून बऱ्याच ठिकाणी आपल्या इकडं आता हा खरा आता सीझन सुरू झाला आहे माशांचा, कुर्ल्यांचा असेल, हा आता सीझन सुरू झाला आहे. तर भरपूर एक चांगला एक्सपिरियन्स मला सुद्धा भेटला. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघितलाच असेल आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती इतर व्हिडिओसुद्धा आहेत, आता माशांचंसुद्धा येतात, तर त्यासुद्धा नक्की बघा. त्या व्हिडिओ कशा वाटतात ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवरती तुमच्यापैकी कोण नवीन असेल तर मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या व्हिडिओ कशा वाटतात तर तुमचा अभिप्राय आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.